आणि सरकार त्यांच्याशी काही बोलायला तयार नाहीये. मी या सरकारचा निषेध करतो व जर माननीय मनोज जरांगे साहेबांच्या तब्येतीला काही झालं तर माननीय साबळे पाटील साहेबांसोबत, माननीय सकल मराठा समाजासोबत मुस्लिम समाज होता राहील. आणि या सरकारला जसे ही केस आम्ही मुंडन केले ना, या सरकारला हाकलून काढू एवढा शब्द देतो. आणि इथं नॅशनल हायवेवर माननीय साबळे पाटील साहेब आडवे आहेत. आता हे आडवे पडले आहेत, आम्ही त्यांच्या बाजूला आडवे पडू. हा रोड खोलणार नाही. आम्हाला अटक करा, उलट टांगून मारा, काही करा, आरक्षण हे तुम्हाला द्यावंच लागेल. जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कितीही लोक पार्टीत घ्या, काही बी करा, तुम्ही आरक्षण द्या. मतदान कोणाला काय करायचंय हा विषय नाहीये. इथं विषय आहे मराठा आरक्षण देतं का नाही देतं. माननीय सन्माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन इथं शिंदे साहेबांनी शपथ घेऊन हा शब्द दिलेला आहे माननीय मनोज जरांगे साहेबांना व सकल मराठा समाजाला कमी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मी मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत गप बसणार नाही. एवढे मुख घेऊन कसे काय गप बसले आतापर्यंत? माननीय मनोज जरांगे साहेबांना तुम्ही वापस धाडलं, सकल मराठा समाजाला तुम्ही वापस धाडलं. हे केवढे मेहनत करून केवढी यांची हाल यांचे हाल अपयशी झाले होते. हिवाळ्यात हे लोक पायदळी गेलेत, यांचे पायाचे साल्ट निघले आणि तिथं मुंबईला गेले. मुंबईच्या विषयावर जाता नाही जाता तुम्ही त्यांना चॉकलेट देऊन वापस धाडलं. या सरकारला आम्ही हा इशारा देतो का जर या सरकारने आरक्षण दिल्याचा शब्द पाळला नाही रे भाऊ, मुस्लिमांसोबत मराठा समाजासोबत मुस्लिम समुदाय ही सोबत होता आणि राहील. एवढे शब्द सांगून माझे मी शब्द संपूर्ण करतो. एक मराठा लाख मराठा, हिंदू मुस्लिम एकता जिंदाबाद. बोला सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.